जय जवान जय किसान ग्रुपमधील तसेच खानापूर तालुक्यातील सर्वांना नमस्कार. तर मी गोविंद पाटील, जय जवान जय किसान ग्रुप अध्यक्ष समाजसेवा संघटनेचा. त्याचप्रकारे आमचे सदस्य जे ग्रुपचे आमचे अरुण कुटरे सर आणि आपले मल्हारी सर, आज सर्वजण इथं गवळीवाडा नंदगड इथे येण्याचे कारण म्हणजे नंदगडच्या बाजूला 2 किलोमीटरवरती स्थित हे गाव आहे, छोटंसं एक गवळीवाडा म्हणून. तर या गावामध्ये कुल 10 गावे आहेत आणि हे 10 घरे आहेत, सॉरी 10 घरे आहेत. तर ही 10 घरे गेली 40 वर्षापासून त्यांनी इथं घरे बांधून हे गवळीवाड्यातील लोक राहतात, आपलं इथं वस्ती करतात, इथं जीवन आपलं हे करत आहेत. तर 40 वर्ष झाली पंचायतमध्ये नोंद नव्हतं आणि मागील काही वर्षामध्ये एक आपण इथं जय जवान जय किसानने दीपावलीच्या टायमाला इथं एक भेट द्यायची म्हणून आलो होतो आमच्या संघटनेच्या वतीने आणि त्यांना थोडासा म्हणजे स्वीट वगैरे वितरण करून गेलो होतो येऊन. आणि त्यावेळेला त्यांना सांगितलेलं होतं की आमच्या जय जवान जय किसान ग्रुपनं हे काम हाती घेतलेलं आहे आणि तुमची घरेही तुम्हाला आम्ही नावावरती चढून देण्याचं कार्य आम्ही करणार आहे म्हणून. आणि आम्ही असं करतेवेळी याच्यामध्ये मी बऱ्याच न्यूज रिपोर्टरना मी थोडेसे त्यांना अमाऊंट वगैरे देऊन त्यांना पाठवून दिलं इकडं की या गवळीवाड्याचे थोडंसं जी दुर्दशा आहे ती ह्याच्यामध्ये घाला म्हणून न्यूजमध्ये वगैरे. आणि बऱ्याच न्यूजमध्ये घातलेले आहे. त्याच्यामध्ये एक हेडन्स न्यूजनं पण एक सुंदर न्यूज केलेली होती. आणि न्यूज केल्या असताना सुद्धा एकही कुणाच्याही कुठल्याही मेंबरनं एकही न आपल्याला काही न बोलता त्यांनी सुद्धा आम्हाला सपोर्ट दिला. कारण इथं एखाद्या पंचायतीबद्दल न्यूज केली तर हजार जण फोन करतात की आमच्या पंचायतीबद्दल का केला, हे करला, ते करला, जशी की त्यांची स्वतःची पंचायतसारखं. पण ह्या एक नंदगडच्या पंचायतीमधल्या कुठल्याही मेंबरनं किंवा PDO सरनं कुणीही फोन न करता आम्हाला त्यांनी सुद्धा सपोर्ट दिला. आणि आज आपले जे PDO sir आहेत, बिरादर सर, त्यांच्या परत त्याचप्रकारे त्या पंचायतमधील सर्व मेंबर्स आणि सर्व स्टाफच्या सहकार्याने आम्ही आज या जय जवान जय किसान ग्रुपच्या वतीने सर्व यांची घरे नावावर करून उतारा टॅक्स भरून आपण आज वितरण करायला आलेलो आहोत. काही कारणानुसार आमचे जे बिरादर सर आहेत, PDO sir आणि जे मेंबर्स वगैरे जे स्टाफ वगैरे आहे पंचायतचे, ते इथं हजर नसल्या कारणाने ते पण आपल्या श्री महालक्ष्मी यात्रेनिमित्त बिझी असल्या कारणाने त्यांनी आले नाहीत. पुन्हा एकदा त्यांनी तुमच्या गावावरती भेट देतील आणि त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की इथून पुढं तुम्हाला काय फॅसिलिटीज आहेत त्या आम्ही देऊ म्हणून. तर अशा प्रकारे आमच्या ह्या जय जवान जय किसान संघटनेने हाती घेऊन आज हे त्यांचे उतारे सर्व पूर्णपणे तयार करून आज त्यांना वितरण करण्यासाठी म्हणून आलेलो आहोत. तर खानापूर तालुक्यामध्ये बरेच नेते आहेत किंवा बऱ्याच पक्ष आहेत, बऱ्याच पक्षांचे नेते कार्यकर्ते सगळे आहेत. हे फक्त फक्त आणि फक्त कुठं क्रिकेट ठेवायचं, कुठं आणि कुठं कुस्ती ठेवायचं, कुठं गाड्यांच्या शर्यती ठेवायचं किंवा इलेक्शनच्या टायमाला जाऊन फक्त मतदान मागते वेळी समस्या विचारायचं, अशी कार्य चालू आहे. तर अशी कार्य न करता ग्राउंडमध्ये उतरून प्रत्यक्ष आश्वासन न देता स्वतःचा आपण पेट्रोलचा खर्च करून स्वतः धावपळ करून अशी ही कामं करून आपण द्यावीत. त्यांच्याकडनं आम्हाला काय हे भेटतंय ते आम्हाला माहिती नाही, पण जो वरती आहे त्याला माहिती आहे की तो कुठल्या प्रकारे आम्हाला त्याचा फळ देईल. हे आमच्या जीवनामध्ये आम्हाला तोच तय करणार आहे की वरती जो बसलेला आहे त्यांनीच ठरवणार आहे. पण आम्ही त्याकडून पण काही अपेक्षा करत नाही आम्ही. आणि म्हणून आम्ही या आमच्या जय जवान जय किसान जी संघटना आहे की कधी पण कुणाकडे जाऊन भांडण बिंडण न करता सावकाशमध्ये जाऊन प्रेमाने जे काम करून घेऊन सर्वांच्या अडीअडचणी दूर करत आहे. तर नेत्यांना सुद्धा विनंती, कार्यकर्त्यांना सुद्धा विनंती की तुम्ही आमच्या संघटनेला तरी कधी सपोर्टच नाही आहे आणि तुमचा सपोर्ट आम्हाला नको पण आहे, पण तुमचं एक तुम्हाला तिथपर्यंत पोहोचवलेलं आहे या जनतेने, त्यासाठी तुम्ही या जनतेकडे तुम्ही स्वतः लक्ष द्यायला पाहिजेत. कारण समाजसेवकच जाऊन करायचा आणि तुम्ही मतदान घेऊन तुमच्या AC रूममध्ये किंवा अपार्टमेंट बंगले तुमच्या मुलांना घडवायचं असेल तर तुम्ही या खानापूर तालुक्यामध्ये हा विचार काढून टाकायचा की इथून पुढे आपण असं व्हायला देणार नाही. आणि कोण पण येणार खानापूरमध्ये, कोण पण येऊन आपल्या फक्त घराचा विचार करणार, मुलांचा विचार करणार किंवा तुमच्या ते काही देऊन तो इलेक्शनला मतदान घ्यायचं, हे सगळं काढून टाका. कारण की आपल्याला सगळं माहिती आहे की आपले हक्क कसे घ्यायचे, आपण कुठून घ्यायचं ते आहे. आणि आज तर आमच्या बऱ्याच जे आमच्या आमदार साहेब असो किंवा साहेब असो त्यांना विनंती करतो की अशा छोट्या मोठ्या गावांना थोडंसं काहीतरी सहकार्य करा. कारण कुठं आपली जी खानापूर तालुक्यातली पिढी येऊन तुमच्याकडे जी युवा पिढी येऊन बक्षिसं द्या हे द्या म्हणण्यापेक्षा ते पैसे तुम्ही सामान्य लोकांना लावा. कारण की तुम्ही आता एक आमदार म्हणून आहात, तुम्हाला इकडं बक्षीस दिला तर तिकडं पण द्यावंच लागणार. तर तुम्ही एक आमदार म्हटल्या नात्याने म्हणजे आता सेवेसाठी सेवक झाला या तालुक्यात, हीच सेवा तुम्ही अशा गरिबांना इकडं पाठवा. कारण की स्वतः त्या मुलांचं फक्त हे करण्यासाठी हे करू नका, तर असे छोटे मोठे जे रस्ते बिस्ते पण होऊ देत. आणि सर्वांचे मी एकदा आभार व्यक्त करतो, जे पंचायत स्टाफ असू देत किंवा जे पत्रकार असू देत किंवा आमच्या जय जवान जय किसान संघटनेचे सर्व पदाधिकारी जे आहेत किंवा सर्व ते आमचे वाघ सगळ्यांनी सपोर्ट दिलात. आणि आज एक छानसं एक काम झालेलं आहे की या गवळीवाड्यामध्ये गेली 40 वर्षानंतर त्यांना त्यांचं घर पंचायतमध्ये नोंद झालेलं आहे. त्यासाठी मी पुन्हा तुमचे त्यांचे सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत.